सहज आठवले म्हणून पाठवले असंही म्हणता तरी अडचण नाही. आज लगन सराई जवळजवळ आस्त बसतंय आणि या सुख आस्त बसल्यानंतर लग्न बंद होत आहे, म्हणजे उद्यापर्यंतचेच नाही. म्हणजे असंख्य अडचणी आज आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर ही निर्माण झालेली आहे. मग ही का निर्माण झालेली आहे? हम दो हमारे दो, पण मुलं चार असतील चालतील, मुलगी एकच पाहिजे किंवा मुलगीच नको. म्हणजे आज लोकसंख्येचं प्रमाण जर बघितलं तर हजारच्या मागं नऊशेचंच कॅटेगरी येते. नऊशेलाही मागं काही राज्यांमध्ये कमी आलेलं होतं, महाराष्ट्रातही कमी आलेलं होतं. मग आता नऊशे मागं जर हजार मुली तर मग उरलेले शंभर लोकांनी करायचं काय? लग्नच करायचं नाही का? याला पर्याय काय नेमका, ऑप्शन काय, कशा पद्धतीने होऊ शकतं? तर आज दरवर्षी आपल्या देशात जर बघितलं तर एक करोड लग्न हे दरवर्षी आपल्या देशामध्ये होतात, प्रत्येक सगळ्या राज्यात, गावागावात. म्हणजेच याचं ॲव्हरेज जर म्हटलं दरवर्षी एक करोड लग्न होतात. मग लग्न करायचं जर म्हटलं तर अनुरूप वधूवर पाहिजे, याचा शोध घेतला पाहिजे, कोणीतरी मध्यस्थी केली पाहिजे किंवा स्वखुशीने मध्यस्थीने वधूवर सूचक मंडळ आपल्याकडे बरेचसे आहेत, पैसे घेऊन लग्न लावून देणारे पण आहेत, पैसे घेऊन मुलगी देणारे पण बरेचसे आहेत आणि ऑनलाईनचाही बराचसा फंडा हा चालू झालेला आहे. बऱ्याचशा वेबसाईट उपलब्ध झालेल्या आहेत, मॅट्रोमोनी साईट आहेत, म्हणजे बरेचसे माध्यमं बनलेले आहे. सर्वच असतानाही आज काही पब्लिक अशी आहे का पंचवीसशेची तीसशे झाली, तीसशेची पस्तीसशे झाली, पण तरी काही होईल असं वाटत नाही. मग काय कारणं असतील याच्या पाठीमागे? एक तर योग्य जोडीदार मिळत नसेल किंवा जोडीदार आहे पण आम्ही त्याला पसंत नसेल किंवा ती आम्हाला पसंत नसेल, किंवा समजा आज जातपात हाही मुद्दा आहे, मी धनगर आहे, मी मराठा आहे, मी अमुक समाजाचा आहे, मी तमुक समाजाचा आहे, हाही अडसर ठरत आ चाललेला आहे. काही कॅटेगरीमध्ये समाजामध्ये मुलींचं प्रमाण चांगलं आहे, काही कॅटेगरीमध्ये मुलींचं प्रमाण कमी आहे, काही कॅटेगरी अजून सुरळीत चालू आहे, का जमत आहे चालत आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा आहे की यामुळं ही अडसर येत आहे आणि दिवसेंदिवस ती संख्या वाढत चाललेली आहे. काहींची अपेक्षा नोकरीवालाच पाहिजे, मग ती दहावीला का मुलगी असेना पण नाही नोकरीवालाच पाहिजे, बरोबर. नोकरीवाल्याची अपेक्षा मला ग्रॅज्युएट मुलगी पाहिजे, रूपानं सुंदर पाहिजे, काहींची अपेक्षा का मुलाला शेती पाहिजे, पण शेती करणार मी नाही, मुलगा नोकरीला पाहिजे, घरदार पाहिजे. म्हणजे अनेक अपेक्षा पोटी आज दोन दोन पाच पाच वर्ष उलटत चाललेले आहे. अनेक बायोडाटे आज व्हॉट्सअपला फिरत आहे. अनेक व्हॉट्सअप ग्रुप बनलेले आहे. अमुक सूचक केंद्र, तमुक सूचक केंद्र, वधूवर मेळावा, बऱ्याचशा गोष्टी आज होत आहे, पण शंभर टक्के याच्यातून रिझल्ट काही येत नाही आहे. म्हणजे शिक्षण, नोकरी, शेती, बऱ्याचशा अडीअडचणी आहे. त्याच्यात पंधरा वीस हजार कमावणार महिने पण नोकरीला पाहिजे, पण गव्हर्नमेंट नोकरी पाहिजे, त्याला घरी शेती पाहिजे, आईबाप नको, हम दो हमारे दो असाच परिवार चालला पाहिजे. म्हणजे एखादा नोकरीवाला वीस हजार कमवत असेल तरी त्याला मुलगी द्यायला तयार होईल, पण एखादा चाळीस पन्नास हजार महिन्याला धंदेवाला कमवत असेल त्याला देणार नाही. म्हणजे ही मानसिकता आपली होत चाललेली आहे. म्हणजे अनेक गोष्टींचा अडसर याच्यामध्ये येत आहे आणि हजारी मुलींचं प्रमाण कमी आहे. मग अनेक गोष्टी आहे याच्यामध्ये, आलं लक्षात. याला ऑप्शन काय, तर अदर ऑप्शन आज लोक पर्याय शोधत आहे. आणि असाच एक ऑप्शन तुमच्याकडे असेल तर नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. मी एक ऑप्शन ठेवत आहे. बरेचसे एक लग्नाचा व्हिडिओ माझ्यापर्यंत आला आहे आणि त्याच्यातून मला ही गोष्ट सुचलेली आहे की जे अनाथ आश्रम आहे, बेवारस मुले मुली आहे, असा उत्तम पर्याय एक होतकरू कोल्हापूर साईडचा मुलगा, कमीत कमी बारा तेरा एकर शेती, वय वर्ष अठ्ठावीस एकोणतीस झालेलं आहे, उत्पन्नही चांगलं आहे, बंगला गाडी सगळ्या गोष्टी आहे, पण पाहिजे त्या अपेक्षेपोटी चांगली मुलगी मिळाना. मग त्या बहादराने पर्याय शोधला. काय पर्याय शोधला, तर एक अनाथ आश्रमाला भेट दिली. पुण्याजवळ कुठेतरी एक आश्रम आहे, त्याचं नाव माझ्या लक्षात नाही. या अनाथ आश्रममध्ये एक चांगली मुलगी आहे वा असा रिपोर्ट लागला. तिथपर्यंत गेले, आश्रम चालकांना भेटले, मुलीला भेटले, जातपात ही गोष्ट विषय जागेवरती क्लोज केला, मुलगी पसंत झाली, ठरलं, लग्नाचा खर्च उचलायची तयारी केली, आश्रमवासियांनी त्यांची परिस्थिती चौकशी केली, सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या आणि त्यांचं नाव घेणं मला इथं उचित वाटलं नाही म्हणून मी नाव सांगितलं नाही, पण त्यांनाही उचित वाटलं आणि थाटामाटात हा विवाह सोहळा पार पडला. म्हणजे एक पर्याय त्यांनी शोधला. समजा आपल्या कॅटेगरीत नसेल किंवा देणारा कोणी नसेल, पसंती नसेल. कधी कधी काय होतं, असंख्य मुली पाहण्यामध्ये ही पसंत नाही, ही अमुक नाही, ते तमुक नाही, माणूसही कंटाळले जातो, देणारे शोधणारे मध्यस्थी कंटाळले जातात. मग याच्यासाठी पर्याय काय, तर त्यांनी हा अचूक पर्याय शोधला आणि मलाही वाटलं का हा अचूक पर्याय चांगला आहे. तर आपण ज्या लेवलमध्ये असेल नोकरी धंद्यात शेतीमध्ये, तशाच कॅटेगरीमध्ये अनाथ आश्रम कुठे असतील, असंख्य मुली आहे तिथं ज्यांना कोणीच नाही, आईबाप नाही, बेवारस अवस्थेत आहे, जे आश्रम गव्हर्नमेंट चालवित असतील, कुठल्या संस्था चालवित असतील, तर असे अनेक माध्यम स्रोत बघून अनेक लोक आज हा पर्याय निवडत आहे. आणि आज अनेक ठिकाणी काय होतं, अमुक मुलगी तमुक मुलगी, एक लाख दिले, दोन लाख दिले, दोन दिवस आली पळून गेली, अनेक पर्याय गोष्टी घडत आहेत. म्हणजे नांदत नाही हा एक बिझनेस होऊन बसलेला आहे. कोणीतरी मध्यस्थी करायची हा आणि डुप्लिकेट नवरी दाखवायची, ते लग्न लावाय लग्न लावायचं, दीड दोन लाख रुपये उळग उकळायचे आणि मुलीनं रात्रीतून दागदागिने घेऊन पसार व्हायचं किंवा आपल्याकडं सत्यनारायण पूजा झाली वा परत मूळ झालं, मुलगी माहेरी गेली ती तिकडंच गेली. म्हणजे असंख्य गोष्टी या घडलेल्या आहे, न्यूजला पेपरला या गोष्टी येत राहतात. तर जर आपण अशा काही शोधात असेल तर पक्का ठाव ठिकाणा पाहिजे, सगळ्या गोष्टी प्रॉपर पाहिजे, तरच तुम्ही चौकशी अंती पुढे पाऊल टाका. आणि अनाथ मुलींना लग्नासाठी मागणी घालणं एकदम बेस्ट पर्याय आहे. चांगल्या पद्धतीने ज्यांना आईबाप नाही त्यांचे आईबाप तुम्ही बना, मायबाप व्हा, आधार द्या, त्याही तुम्हाला आधार देतील. पण उगाचच विचार करत बसण्यापेक्षा, आयुष्य घालवण्यापेक्षा जीवनाचा साथीदार शोधणं हे काळाची गरज बनत चाललेलं आहे. अलग लक्षात, त्या हिशोबानं अनेक पर्याय समोर येत आहे. हाही पर्याय अनाथ आश्रमाचा बेस्ट वाटला म्हणून आज कोणाच्या तरी उपयोगात ही माहिती येईल, कोणाला तरी याचा ऑप्शन मिळेल म्हणून हा आपल्या चॅनलला व्हिडिओ बनवण्याचं मी ठरवलं. आणि शंभर टक्के दोनशे पाचशे लोकांनी जरी व्हिडिओ बघितला किंवा जादा बघितला, नक्कीच ज्यांना अडचण आहे त्यांना हा उत्तम पर्याय सापडेल. नक्कीच माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून दोनाचे चार हात जर होत असतील तर नक्कीच मला कुठेतरी त्याचं पुण्य लाभेल. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.